तालुक्यातील अजिंठा येथे सापाने चौदा वर्षीय बालकाच्या पायाच्या अंगठ्याला दंश केला. या सापासह पुतण्याला घेऊन या रुग्णालयातून त्या रुग्णालयात भटकंतीची करण्याची वेळ काकांवर आली होती.
छत्रपती संभाजीनगरातील जिल्हा रुग्णालयात तो साप बिनविषारी असल्याचे स्पष्ट झाल्यावर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. येथे उपचार घेतला. ही घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजता घडली. गावातील निजामकालीन बावरीतून निघालेल्या सर्पाने शेख अमान शेख रशीद याला दंश केला. मुलाचे काका शेख चांद शेख जलील यांनी तो साप पकडला. मुलाला व त्या सापाला घेऊन ते अजिंठ्याच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले. हा साप मुलाला चावला, डॉक्टर उपचार करा, असे काका म्हणताच रुग्णालयातील सर्वजण घाबरून गेले. डॉक्टरांनी त्याला साप बाटलीत न टाकण्यास सांगितले. प्राथमिक उपचार करून त्यास सिल्लोडला जाण्यास सांगितले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरातील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेताना शेख अमान भरतीतून बाजूला चावलेला साप डॉक्टरांनी सांगितले. सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी हा साप बिनविषारी किंवा विषारी आहे समजल्याने त्यांनी आम्हाला छत्रपती संभाजीनगर येथे जिल्हा सामान्य रुग्णालयात घेऊन जाण्यास सांगितले होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.